उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन. माझं कुंकू माझा देश. चिखली शहरामधील विवेकानंद स्मारकाच्या समोर बसस्टँडजवळ शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा विजयताई खडसन व तसेच संघटिका रुपालीताई चौधरी व त्यांच्या कार्यकर्त्यांसह आज माझं कुंकू माझा देश हे आंदोलन करण्यात आलं. दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी हे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं.
आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्या पहलगाम, भारत पाकिस्तान ऑपरेशन सिंदूर हे नाव त्याला देण्यात आलं होतं, तर ते अजून उलटून तीन महिनेही झालेले नसताना त्यांनी आज हे काही क्रिकेटची मॅच ठेवली, तर काय बोलावं या दुपट्टी सरकारच्या विरोधात. हे लज्जास्पद सरकार आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्ही सरकारचा निषेध आज महिला आघाडी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या वटा वतीनं सर्व राज्यामध्ये करण्यात येत आहे. आज चिखली येथे आम्ही आता चिखलीमध्ये आम्ही आताच महिलांनी कुंकवाच्या डब्या एका बॉक्समध्ये टाकून त्या आदरणीय मोदींना पाठवण्यासाठी, त्यांना त्यांचं लज्जास्पद कृत्य दाखवून देण्यासाठी हा कार्यक्रम राबवला आहे.
आज माझा देश माझं कुंकू हे सगळ्यात महत्त्वाचं आंदोलन असताना सुद्धा आज या सरकारने जे क्रिकेट मॅच अबू धाबी येथे ठेवलेलं आहे, पाकिस्तान विरोधात आपण भारत जर खेळत असेल आणि आपण पाहिलं तीन महिने सुद्धा झालेले नाहीत, पहलगाम हल्ल्यामध्ये असंख्य महिलांचे असे कुंकू पुसले गेलेले आहेत. जे टुरिस्ट होते त्यांच्या नवऱ्या त्यांच्या नवऱ्यांना त्या महिलांसमोर मारलेलं आहे. फक्त तुम्ही हिंदू आणि मुस्लिम एवढे विचारूनच त्या ठिकाणी मारलेलं आहे. आणि असं असताना सुद्धा ज्या महिला अजून दुःखातून सावरले सुद्धा गेलेल्या नाहीत, हे जे क्रिकेट मॅच ठेवलेली आहे त्या विरोधामध्ये आम्ही चिखली तालुका तसेच बुलढाणा जिल्हा आणि इतर त्यांच्या विरोधात या ठिकाणी सर्व महिला आम्ही आंदोलन करीत आहोत आणि याचा तीव्र निषेध या ठिकाणी व्यक्त करत आहोत.